तर मित्रांनो सुप्रभात, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण चाललो आहे उदक शांत करण्याकरता यजमानांच्या घरी. तर वाजले सकाळचे बरोबर आठ.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय उदक शांतीची मांडणी. सुरुवातीला गणपती पूजन, कलश पूजन, त्यानंतर मग मुख्य देवतेंची स्थापना समोर करायची आपल्याला. तर उदक म्हणजे पाणी, पाण्यामध्ये ब्रह्मदेवाची पूजा करतात, चारी वेदांचे मंत्र म्हणतात आणि ते मंत्र म्हणून झाल्यानंतर अभिमंत्रित पाणी वास्तूमध्ये प्रोक्षण करतात. तर हे सर्व करण्याआधी यजमानांकडनं प्राथमिक पूजा, त्याला म्हणतात पुण्याहवाचन. तर ते आपण यजमानांकडनं आता करतोय, संकल्प करतोय. आपण घरामध्ये आपल्या वास्तूसाठी शुद्धी होण्यासाठी ही पूजा आपण करत असतो. तर आरोग्य चांगलं असावं ह्यासाठी ही पूजा करतात. म्हणजे वाढदिवसालासुद्धा ही पूजा केली जाते किंवा नवीन आपण दुकान घेतलं असेल तर त्या दुकानामधला वास्तुदोष निघून जावा ह्याकरता आपण हे उदक शांत करू शकतो. आणि वास्तू वर्धापन म्हणजे वास्तू शांत केल्यानंतर दरवर्षी ज्या वेळेला वास्तू शांत केल्याचा दिवस येतो त्याला वास्तू वर्धापन म्हणतो आपण. तर त्यावेळी पण आपण हे उदक शांत करू शकतो. तर आज आपण या ठिकाणी उदक शांत करतोय. नारायण नागबली त्रिपिंडी श्राद्ध केल्यानंतर ही उदक शांत करतात. तर ते करण्यासाठी आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. तर पहिलं प्राथमिक पूजन या ठिकाणी होतं यजमानांकडनं, नंतर त्यांच्याकडनं सुपारी घेतली जाते कार्यक्रमाची आणि नंतर मग गुरुजी समोर बसून ब्रह्मदेवाची स्थापना करतात, कलश धुपवतात आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी आणि पाण्यामध्ये ब्रह्मदेवाची स्थापना ही अशी केली जाते. ब्रह्मदेवाचं मंदिर तुम्हाला कुठं पाहायला मिळणार नाही. ब्रह्मदेवाची पूजा प्रामुख्यानं ह्या ठिकाणी केली जाते. तर तुम्हाला कोणाला काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर ही आमची पूजा, पूजेचा संकल्प, पूजेबद्दल असणारी माहिती मी तुम्हाला थोडक्यात दिली. अधिक माहितीसाठी तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारू शकता.
नमः. सावरदीपं समर्पयामि.
ओम समर्पयामि.
वराहाद्यावाय देवताभ्यो नमः.
देवताभ्यो नमः.
हा गॅलरीत ठेवून टाका. ठीक आहे.
तोषदे मधुसूदने सर्वदुष्टशमस्तस्य सौम्यादस्य सदा गृहाः देवानां पितृष्यसौ तुष्टव्यस्य जनार्दनः यः समः सर्वभूतेषु यथात्मनि तथा परे उपवासादिनायेन तोषिते मधुसूदनः तोषिते तत्र जायन्ते नराः पूर्णमनोरथाः अरोगाः सुखिनो भोगान् भोक्तारो मुनिसत्तम न तेषां शत्रवो नैव स्पर्शरोगाभिचारिकम्.
गोहिल काका आहेत, त्यांच्या गाडीत गेले पाणी, ते पेट्रोल करतायत, पाणी गेले म्हणून आणि पेट्रोल सांडतायत.
ऐका ना, गाडी.
हम्म.